कठीण परिस्थितीत केवळ मानवच नाही तर भटक्या प्राण्यांनाही भीती वाटते. मानवाप्रमाणे भटक्या प्राण्यांना सुद्धा मदतीची गरज असते. तर अशा परिस्थितीत काही लोक भटक्या प्राण्यांबद्दल दया दाखवण्याचं धाडस करतात. आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ तलाव ओलांडण्यासाठी एका भटक्या श्वानाला मदत करण्याचं धाडस एका व्यक्तीने दाखवलंय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक छोटासा तलाव ओलांडण्यासाठी श्वान प्रयत्न करताना दिसतात. या पुलावरून पलीकडे जाण्यासाठी पूल म्हणून लाकडी धोकादायक फळी लावण्यात आली आहे. या दरम्यान श्वानांच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळाचा भाव असतो, पण श्वान कोणी आपल्याला मदत करील का याची वाट पाहत असतो. त्या दरम्यान एक धाडसी तरुण पुढे येतो आणि तिथे अडकून पडलेल्या कुत्र्याला वाचवण्यासाठी रुंद फळीवर चालत जातो. एकदा पाहाच हा viral video. Viral video तुम्ही पाहिला असेल की तलाव ओलांडताना श्वानाची मदत करण्यासाठी एक माणूस पुढे येतोय. तो पुलावरून चालण्यासाठी श्वानाला प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करतो, मात्र घाबरलेला कुत्रा मागे फिरतो. मग तो श्वानाला त्याच्या हातात उचलतो आणि सावधपणे लाकडी धोकादायक फळी पार करतो. व्हिडिओच्या शेवटी उड्या मारत शेपूट हलवून श्वान त्याचे आभार मानतो. सोशल मीडियावर हा video at the rate the right place for you foundation या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला. येथे माणुसकीचा विजय झालाय असे कॅप्शन व्हिडिओला देण्यात आले. श्वानांनी या माणसाबद्दल दाखवलेली कृतज्ञता नेटकऱ्यांच्या हृदयाला स्पर्श करून गेले. त्यामुळे नेटकरी या व्हिडिओचं विविध शब्दात कौतुक करताना कमेंट्समधून दिसून आलंय.